वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शासकीय त्वरित निघावा. दुसरा जो विषय होता आमचा की पंधरा मार्च दोन हजार चोवीसला आता एक याच्यामध्ये पूर्वी जे होते तर नव्वद विद्यार्थ्यांसाठी मुख्याध्यापक होता आणि शंभरला प्रपोज हेडमास्टर होता. आता एकशे पन्नास म्हणजे एकशे एकावन्न असे महाराष्ट्रात अशा भरपूर शाळा आहेत की तिथं दीडशेच्या आत.
आज मी जितेंद्र पापळकर जिल्हाधिकारी म्हणून धुळ्याचा चार्ज आज मी आज घेतलेला आहे. मी यापूर्वी हिंगोलीला जिल्हाधिकारी म्हणून काम केले, त्याच्यापूर्वी मी अकोल्याला पण जिल्हाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. आणि धुळे जिल्ह्याचे आता आज प्रश्न समजावून घेत असताना सकाळी मी बैठक पण घेतली आणि त्याच्याच अनुषंगाने आता साक्रीला जो माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शनिवारी दौरा नियोजित आहे, त्या दौऱ्याच्या अनुषंगाने त्याची तयारी आणि त्याच्या अनुषंगाने करायचं कामकाज याचा आम्ही साक्रीला जाऊन आता मी नंतर आढावा घेत घेणार आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वी झाल्यानंतर पण नंतरचे पुढचे जे रेग्युलर प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी जिल्ह्यामध्ये आपण सगळे मिळून काम करणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.